नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ओले बोंबील फ्राय करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे बोंबील स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. हळद, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, मीठ, लिंबू आणि तांदळाचं पीठ. बोंबील आपण मॅरिनेट करून घेऊया. हळद, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि मीठ हे सर्व आपण बोंबीलला लावून घेऊया. थोडंसं लिंबू. बोंबीलला मसाला लावून झालेला आहे. दहा मिनिटासाठी आपण टाकून ठेवूया. मच्छीसाठी मसाला तयार करून घेऊया. तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट, मीठ. मगाशी आपण हळद, लाल तिखट, मीठ टाकलं होतं, त्या अंदाजानेच आपण टाकायचं आहे. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. मसाला मिक्स करून झालेला आहे. आपण मच्छीला मसाला लावून घेऊया. बोंबीलला मसाला लावून झालेला आहे. आपण फ्राय करून घेऊया. वर तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये अडीच पळी तेल टाकलेलं आहे. आपण बोंबील फ्राय करून घेऊया. आपण पलटी करून घेऊया. बोंबील पलटी करून झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही साईडने कुरकुरीत बोंबील फ्राय झालेले आहेत. अशा पद्धतीने कुरकुरीत बोंबील फ्राय झालेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.